तर इथे आता संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत पाच. हे बघा, पाच वाजलेले आहेत आणि बाहेर कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता पाऊस काय माहिती कधी स थांबतो, कारण आता वैभव पण येईल, त्यांनी छत्री पण घेऊन नाही गेला आणि अचानक पाऊस चालू झाला, आता कसा येतो काय माहिती. आणि इथे बघा फ्रेंड्स, इथे माझ्या किचनमध्ये बघा काय हाल झालं इथे. हे बघा, सगळा पसारा अस्तव्यस्त झालेला आहे. सगळा पसारा मी बाहेर काढलेला आहे, कारण थोड्या वेळापूर्वी इथे पाल घुसली होती घरामध्ये. ही जी खिडकी आहे ही ओपनच ठेवते मी कंटिन्यू, तर ह्या खिडकीमधून पाल आली होती आणि ती पालीला बाहेर काढण्यासाठी हा सगळा पसारा काढलेला आहे मी. आणि फायनली त्या पालीला बाहेर मी काढलं, कारण पाल घरात आली तर खूप घाण वाटतं आणि त्याची भीती पण वाटते थोडीशी. त्यामुळं त्या पालीला फायनली या झाडूनी हे सूप वगैरे असं आडवं ठेवून मी तिला बाहेर काढलं. आणि आता त्यानंतर हा पसारा सगळा व्यवस्थित ठेवून घेते आणि स्वयंपाकाचा पण टाईम झाला आहे, कारण आता साहेब येतील थोड्या वेळाने, तर स्वयंपाकाला पण स्टार्ट करते. आणि आज स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगा. तर फ्रेंड्स, आता इथे स्वयंपाक सुरू करण्याच्या अगोदर मी इथे आता हा पसारा काढलाच आहे बाहेर, तर इथे क्लिनिंग पण करून घेते, कारण असं पण मला इथे क्लिनिंग करून भरपूर दिवस झालं होतं. किचन काउंटरच्या खाली म्हणजे क्लिनिंग केलीच नव्हती मी. तर आता पसारा काढला तर इथं पण झाडू मारून घेते, थोड्याशा जाळ्या वगैरे लागल्या होत्या तर झाडू मारून घेते आणि थोडंसं कपड्यांनी पुसून घेते, म्हणजे इथे पण क्लीन राहील. आणि स फ्रेंड्स, हे पाल, झुरळ किंवा उंदीर हे म प्रकार जर आपल्या घरामध्ये एकदा घुसले ना तर मग बास, मग म्हणजे एखादा उंदीर जर घुसला तर त्याचे अनेक उंदीर होतात. एखादा झुरळ जरी आपल्या घरामध्ये घुसलं तर त्याचे दुसऱ्या दिवशी लगेच शंभर झुरळ तिथं बघायला भेटतात आपल्याला. तर त्यामुळं म्हणजे असे प्रकार आपल्या घरामध्ये सहसा नाही घुसले पाहिजे, याचीच आपण काळजी घेतली पाहिजे. तर त्यासाठी मला साहेबांनी सांगितलं होतं की बाल्कनीमध्ये एखादं अंड्याचं कवचाड वगैरे लाव, कारण तिथे दोन तीन दिवसापूर्वी पण एक पाल फिरत फिरताना दिसली होती, तर ती पाल घरामध्ये येऊ शकते, त्यासाठी तिथे अंड्याचं कवचाड लाव आणि अंड्याचं कवचाड लावल्यामुळं पाल येणार नाही घरात, असं साहेबांनी सांगितलं होतं. पण मी काय फारसं लक्ष दिलं नाही त्याला आणि त्यामुळं म्हणजे पाल घरामध्ये घुसली आणि त्या पालीला बाहेर काढण्यासाठी खूप म्हणजे खूप असं डोकेदुखी झाली होती. म्हणजे ए एका साईडने काढलं तर दुसरीकडे चालली होती ती पाल आणि त्या फायन पालीला खूप खूप वेळ लागला बाहेर काढायला. त्यामुळं आता फायनली मला त्याची अद्दल घडली आहे आणि आता मी लगेच बाल्कनीमध्ये तिथे अंड्याचं कवचाड लावून घेतलेलं आहे.
आणि त्यानंतर क्लिनिंग वगैरे झाल्याच्यानंतर मी ते स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगा. आणि शेवग्याच्या शेंगा ह्या आमच्या म्हणजे घरामध्ये सगळ्यांनाच आवडतात. फक्त वैभव थोडंसं हे करतो, पण बाकी सगळ्यांना जास्ती आवडतात शेंगा. त्यामुळं आम्ही सहसा शेवग्याच्या शेंगा जास्ती खातो. आणि शेवग्याच्या शेंगाचं झाड तर माझ्या आजीच्या दारामध्येच होतं, तर त्या झाडातून आम्ही फ्रेश अशा शेंगा काढून खात होतो. पण आता ते तेवढं आपलं नशीब राहिलं नाही, कारण आपल्याला प्रत्येक भाजी बाजारातून म्हणजे शिळीच भाजी आपल्याला खावी लागते. कारण की अगोदर सगळ्यांच्या दारामध्ये एखादं तरी झाड म्हणजे बदामाचं झाड, शेवग्याचं झाड असं काहीतरी झाडं असायची. पण आता झाड लावायचं म्हणल्यावरती जागा नाही, कारण लोकसंख्या भरपूर वाढली आणि त्यामुळं घरांची संख्या पण भरपूर वाढली आणि त्यामुळं झाड झाडांची म्हणजे भरपूर प्रमाणात असं तोडणी होते. आणि त्यामुळं आपल्याला हे असं शिळं पाळं खावं लागतं, बाजारात जे भेटतं तेच घेऊन आपल्याला खावं लागतं. तर इथे आता मी शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्याचं म्हणजे जी साल असते ती जास्ती प्रमाणात नाही काढायची, थोडीशी म्हणजे हलक्या हातानेच ती साल काढायची, कारण ह्या सालीमध्येच भरपूर प्रमाणात पोषण तत्व असतं. त्यामुळं आणि ही शेवग्याची शेंग जी असते ही सगळ्या भाज्यांमध्ये जास्ती म्हणजे उपयोगकारी असते आपल्या शरीरासाठी. त्यामुळे शेवग्याच्या शेंगा ह्या सगळ्यांनी आवडीने खाल्ल्या पाहिजे. पण जर आपण साध्या पद्धतीने जर ह्या शेवग्याच्या शेंगा केल्या तर ते सहसा कोणाला आवडत नाहीत. त्यामुळं मी म्हणजे हे शेवग्याची शेंग जी आहे ती चिकन जसं आपण बनवतो तशा पद्धतीनेच मी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर एक छो थोडंसं खोबऱ्याचा तुकडा तो कापून घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या अशा घेतलेल्या आहेत मी. तर आता इथे हे मसाला तयार करण्याच्या अगोदर इथे मी हळद आणि मिठाची फोडणी देणार आहे. तर त्यासाठी मी ते गॅसवरती टोप ठेवला आणि त्यानंतर एक चमचा तेल टाकलं आणि त्यामध्ये राई जिरे थोडे थोडे टाकून घेतले आणि एक चमचा इथे अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये ह्या शेंगा टाकून घ्यायच्या. थोडंसं असं परतून घ्यायचं म्हणजे अद्रक लसणाचा कच्चेपणा जातो. आणि त्यानंतर ह्या शेंगा टाकून हे सगळं व्यवस्थित मिक्स मिक्स करून घ्यायचं. म्हणजे फक्त राई जिरे आणि अद्रक लसणाची पेस्ट आणि हळद हे टाकून घेतलं आहे मी. आणि त्यानंतर आता हे शेंगा शिजायला ठेवल्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं वरती.
तर आता अशा पद्धतीने ह्या शेंगा शिजतील व्यवस्थित. आणि तोपर्यंत मी इथे फोडणी देण्यासाठी जो मसाला तयार करायचा आहे त्याची तयारी मी करते आहे. तर इथे जो जो पसारा काढला आहे तो मी अगोदर ठेवून घेतला आणि त्यानंतर इथे आता हे जे कांदा, खोबरं आणि टोमॅटो आहे हे थोडंसं तेल टाकून, म्हणजे एक पाव चमचा तेल टाकलं आहे मी आणि त्याच्यामध्ये हे सगळं फ्राय करून घ्यायचं. अगोदर मी खोबरं फ्राय करून घेते, त्यानंतर कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घेते. आणि अशा पद्धतीने मी ते मसाल्याची तयारी करत होते, पण मी त्या शेंगामध्ये मीठ टाकायला विसरली होती. तर नंतर थोड्या एक पाच मिनटाच्या नंतर माझ्या लक्षात आलं की त्याच्यामध्ये मीठच टाकलं नाही मी आणि त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. आता इथे खोबरं भाजून झालेलं आहे. तर आता इथे मी कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घेते. म्हणजे जास्ती काही भाजायचं नाही, थोडंसं हलकं हलकं असं त्याला फ्राय करून घ्यायचं. तर आता इथे कांदा सोबतच टोमॅटो पण टाकून घेतला आहे, कारण वेगळं वेगळं भाजायला खूप उशीर लागत होता, त्यामुळे एकत्रच दोन्ही पण भाजून घेतलं. काय आता एकत्र तर वाटायचं आहे सगळं. तर आता इथे हे शेंगा शिजताना जसं पाणी कमी होईल तसं तसं वरती या ताटामध्ये पाणी टाकून घ्यायचं असतं आणि गरम पाणीच ह्या शेंगामध्ये टाकायचं असतं. तर आता इथे माझ्या लक्षात आलं की मीठ टाकायला विसरली, तर इथे मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. आणि ह्या शेवग्याच्या शेंगाचा जो सूप आहे तो खूप फायदेशीर असतो म्हणजे आपल्या शरीरासाठी, कारण हे खूप म्हणजे शेंगामध्ये खूप पोषण तत्वे असतात, त्यामुळे याचा सूप जो असतो तो मुलांना दिलेला चांगला असतो खूप. तर आता इथे खोबरं वगैरे भाजून झाल्याच्या नंतर कांदा आणि टोमॅटो पण भाजून झालेला आहे. आणि फायनली आता इथे मसाला भाजून झाल्याच्या नंतर मी गॅस बंद केला आणि सगळे मसाले एकत्र करून घेतले, कारण आता हे वाटून घ्यायचं आहे सगळं मिश्रण मला. तर त्यासाठी आता इथे मिक्सर लावलं आणि जार मी कालच क्लीन केला होता बघा. तर आता इथे मी काय काय घेतलं हे तुम्हाला दाखवत होती. तर थोडेसे लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि खोबरं आणि कांदा आणि टोमॅटो, तर हे सगळं मी एकत्र करून असं बारीक याची पेस्ट करून घेतली आणि याच्यानेच मी आता फोडणी देणार आहे शेंगाला. आणि पेस्ट मात्र एकदम बारीक करून घ्यायची, कारण दाताखाली वगैरे करकर नाही आली पाहिजे. आणि हे मिक्सर वगैरे आपण यूज केलं की लगेच आपण कपड्यांनी याला पुसून घेतलं तर मग याच्यावरती म्हणजे घाण वगैरे जमा होत नाही आणि काही वाटताना वगैरे काही थोडंफार सांडतं तर ते पण निघून जातं आणि आपलं मिक्सर स्वच्छ राहतं.
तर आता इथे थोडं थोडं पाणी टाकून मी ह्या शेंगा शिजवून घेत आहे. आणि तोपर्यंत लगेच मी ते भात पण शिजायला घालते, कारण एक एक कामं पटापट केलेली बरी, कारण अशाने म्हणजे स्वयंपाक वगैरे पटापट होतो. आणि मी जेव्हा पण किचनमध्ये उभी असते तेव्हा म्हणजे एका कामालाच मी वाट बघत बसत नाही. एखादं काही शिजत असेल तर त्याला शिजेपर्यंत मी वाट बघत बसत नाही, ते शिजेपर्यंत मी लगेच दुसरं काम करून घेत असते. त्यामुळं माझी कामं लवकर लवकर आवरून होतात. तर आता इथे शेंगा छान अशा शिजल्या आहेत आणि आता गॅस बंद करून घेते आणि याचा सूप मुलांना देते, कारण अनुष्काला खूप गरज आहे याची. तर हे सूप काढून देते मी त्यांना. पण अनुष्काला हे असं आळणी तेला मिठाचं असं आवडत नाही तिला, तर तिला ते चटणी वगैरे टाकून एकदम झणझणीत केलं तर तिला आवडतं, ती आवडीने खाते. पण आता सध्या तिला जास्ती तिखट नाही द्यायचं असं सांगितलं होतं डॉक्टरांनी, त्यामुळे इथे मी तेला मिठाचंच शेंगाचं जे सूप आहे ते दिलं तिला. आणि आता भात शिजतोय आणि शेंगाला फोडणी द्यायची, म्हणजे मसाला वगैरे तयार करून ठेवला आहे मी. तर आता फ हे थोडीशी भजी करून घेते, कारण आता साहेब येण्याची वेळ झालेली आहे आणि त्यांना म्हणजे भजी लागतेच. आता म्हणजे दोन तीन दिवसाला एकदा का होईना त्यांना भजी खायला लागते. त्यामुळे इथे आता मी कांदा कापून घेते बारीक आणि मिरच्या पण कापून घेते. आणि वैभव पण म्हणला की मला पण भजी खायचं आहे आणि अनुष्का पण बोलली की मला पण भजी खायचं आहे. तर आता मुलांसाठी मी मिरच्या थोड्याशा टाकून मी भजी बनवते आणि साहेबांना मात्र भरपूर प्रमाणात मिरच्या लागतात भजीमध्ये. आणि इथे बघा वैभवने पटकन ते शेंगाचा सूप जो आहे ते पटकन संपवला, पण अनुष्काचं मात्र चाललंय थोडं थोडं एक एक चमचा असं पीत होती ती. आणि तोपर्यंत म्हणजे तो सूप पूर्ण थंड झाला आणि त्यानंतर चांगला लागत नव्हता, तर थोडासा तिने बाकी ठेवलाच होता. तर ती म्हणजे द खाण्यापिण्यामध्ये खूप म्हणजे तिचे नाटके असतात जास्ती. तिच्या आवडीचं असेल तर ती खाते, नाही तर मग नाकडोळं मोडत बसते. पण आता हे जे ऑपरेशन झालं आहे तेव्हापासून म्हणजे ती प्रत्येक गोष्टीला म्हणजे नाही असं म्हणत नाही, थोडं का होईना खाते. आणि मी आता हे सूप दिला तर मला वाटलं नव्हतं की ती थोडं का होईना पिईल म्हणून, पण तिने अर्धी वाटी तरी तो सूप पिला. आणि आता इथे मी भजीची तयारी करून ठेवते, म्हणजे भजीचं पीठ भिजवून ठेवलं आणि आता साहेब जेव्हा येतील तेव्हा त्यांना भजी काढून देईन. तोपर्यंत इथे मी भाजीला फोडणी देऊन घेते. तर आता ह्या शेंगा ज्या आहेत ते एका ताटात काढून घेतलेल्या आहेत आणि अगदी म्हणजे चिकन जसं बनवतो आपण तशाच प्र प्रकारे ह्या शेंगा मी बनवून घेत असते, त्यामुळं म्हणजे सगळेजण आवडीनं खातात. तर आता इथे मी साधारणतः दीड चमचा तेल टाक टाकणार आहे, कारण अगोदर आपण एक चमचा तेल टाकलं होतं त्यामध्ये. तर आता याच्यामध्ये दीड चमचा तेल टाकून घेते.
आणि त्यानंतर हे जे वाटलेली जी पेस्ट आहे, हे खोबरं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण हे सगळं आपण मिश्रण वाटलं होतं, तर हे डायरेक्ट मिश्रणच टाकून घेते याच्यामध्ये, बाकी काही टाकायचं नाही. आणि ह्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये, म्हणजे जोपर्यंत ते मसाला जो असतो तो तेल सोडत नाही तोपर्यंत त्याला बारीक आचेवर त्याला फ्राय करायचं. आणि त्यानंतर मी आता इथे थोडंसं धने पावडर घेतलेलं आहे, बाकी काही जास्ती नाही टाकत. गरम मसाला, धने पावडर आणि काळे तिखट, म्हणजे घरगुती काळं तिखट आहे ते टाकून घेणार आहे, बाकी जास्ती मसाला वगैरे टाकत नाही मी. तर हे जे चिकन मसाला आहे एव्हरेस्टचा लालवाला तो मी टाकणार आहे थोडंसं. तर याच्यामध्ये एक चमचा धनेपूड टाकली आहे आणि दीड चमचा इथे काळं तिखट टाकलं आहे आणि एक चमचा साधारणतः ह्या गरम मसाला टाकलेला आहे. आणि हे सगळं व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे जोपर्यंत हा मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत त्याला फ्राय करायचं व्यवस्थित असं. आणि त्यानंतर मी हे शेंगा जे आहेत शिजलेल्या शेंगा हे त्यामध्ये टाकून घेतल्या आणि याला तरी बघा किती छान आलेली आहे. तर अशा प्रकारे हे भाजी जी आहे ती मी बनवली आहे. तर थोडंसं जे जार होतं त्याच्यामध्ये मसाला राहिला होता तर त्याच्यातलं पाणी मी त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि आता एवढा रस्सा आम्हाला म्हणजे पुरेसा आहे. इथे बघा आता उकळी फुटलेली आहे आणि याचा कट पण व्यवस्थित छान असा आलेला आहे. तर आपण अशा पद्धतीने जर ह्या शेवग्याच्या शेंगा केल्या तर आपल्याला म्हणजे चिकन वगैरे पण त्याच्या पुढे खावंसं वाटणार नाही, कारण एवढ्या चविष्ट अशा ह्या शेवग्याच्या शेंगाची भाजी झाली होती. तर आता इथे मी गॅस बंद केला आणि वैभवसाठी मी ते भजी बनवायला घेतलेली आहे, कारण वैभवला भूक लागली होती आणि तो बोलत होता की मला अगोदर बनवून दे भजी. तसं तर आता साहेबांना येण्यासाठी जवळजवळ पंधरा वीस मिनटं लागतील अजून, तोपर्यंत इथे वैभवला बनवून देते, वैभवला आणि अनुष्काला थोडीशी मिरच्या टाकून भजी बनवून देते आणि त्यानंतर मग साहेबांना ह्या बाकीच्या मिरच्या टाकून भजी बनवून देईन. आणि आता इथे मुलांचा म्हणजे नाश्ता चालू आहे तोपर्यंतच साहेब पण आले आणि आज थोडा त्यांना उशीरच झाला येण्यासाठी, कारण ओव्हर टाईम वगैरे करावा लागला होता त्यामुळे उशीर झाला. तर फ्रेंड्स आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच पुन्हा भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.